Bigg Boss मराठीच्या घरातून आज एक स्पर्धक घरी जाणार आहे. कालच्या भागात सूरज चव्हाण आणि वर्षा उसगावकर यांना रितेश देशमुख यांनी सेफ केलं. आज बाहेर कोण जाणार यासाठी आम्ही एक पोल घेतला होता. त्यात 30,000हून अधिक लोकांनी वोट केलं आहे. धनंजय यांना 53% लोकांनी मतं दिली आहेत, तर सूरज यांना 19%, योगिताला 13%, अंकिताला 12% लोकांनी मतं दिली, तर सर्वात कमी पुरुषोत्तम यांना कमी मतं मिळाली आहेत. तर यामुळं पुरुषोत्तम घरी जाण्याचे चान्सेस जास्त वाटत आहेत. तसेच आम्ही best performer of the week आणि worst performer of the week यासाठी देखील पोल घेतला. बेस्ट परफॉर्मर ऑफ the वीकमध्ये धनंजय पवार यांना सर्वाधिक मतं मिळाली, तर वर्स्ट परफॉर्मर ऑफ the वीकमध्ये पुरुषोत्तम दादा पाटील यांना सर्वाधिक मतं मिळाली. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मते कोण घराबाहेर जायला हवे होतं? पुरुषोत्तम घराबाहेर गेल्यास तुम्हाला काय वाटेल? कमेंटमध्ये सांगा.